नमस्कार मित्र हो, आज आपण इथे आपल्या घराशेजारील जांभाच्या झाडावर एक छोटंसं असं घरटं बघणार आहोत आणि या घरट्यामध्ये पिल्लं आहेत बघा. खूप छान अशी पिल्लं या पक्ष्यांची आहेत. दोन पिल्लं आहेत आणि त्याचे आई बाबा त्यांना आता खाणं शोधण्यासाठी ह्या आजूबाजूच्या परिसरात आलेले आहेत. तर आपण पाहू शकताय की निसर्गरम्य वातावरणात त्यांनी अतिशय मस्त असं या फांदीवर घरटं बांधलेलं आहे आणि त्या पिल्लं कशी सुरक्षित आहेत आपण पाहू शकताय. बरोबर झाडाच्या एका फांद्यांमध्ये हे फोडलेलं घरटं आणि आपण त्यांच्या आईबाबांचा आवाज ऐकताय. ते बाहेर कुठेतरी त्यांना छोटे छोटे कीटक आणि त्यांना आवडीचं असं खाद्य आणण्यासाठी गेलेले आहे. तर मगाशी पाहिलं मी तर त्यांचा आवाज यायला लागला म्हणून मी इथून पाहिलं आणि आपल्यासाठी हा छान असा व्हिडिओ बनवला आहे. आपण पाहत आहात नेहमी माझे पोस्ट असतात निसर्ग माझा सोबती. हे घराशेजारी आपण लावलेलं झाड, त्यांना हा नैसर्गिक असा अधिवास आहे. मागील वर आपण पाहत आहे या तारीवर त्याचं माता पालक बसलेले आहेत आणि त्यांना कुठेही डिस्टर्ब न करता आपण छान अशा परिसरात आपण झाडं लावलेली आहेत की जेणेकरून त्यांना नैसर्गिक अधिवास मिळालेला आहे आणि ते पलीकडच्या शेतातून त्यांना कीटक वगैरे खायला मिळते. आणि अशा रीतीने हे बघा, हे छोटंसं झाड आहे आणि त्याच्यावर बांधलेलं छानसं असं त्यांना नैसर्गिक अधिवासातलं घर. नक्कीच सर्वांना आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.